Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचं धोरण ठरवणारी निवडणूक आहे. मित्रांनो, ही गावकीची आणि भावकीची निवडणूक नाहीये. काही जणांनी ती भावकीची केलेली माझ्या भागात, ते मी बघतो काय करायचं ते. पण गावकीची पण नाही, भावकीची पण नाही. तुम्ही बाकीचं उगीच मी उठायचं आणि दुसऱ्याच गावात जायचं. अरे तुला कोण तिथं विचारते, तुझं गाव बघ ना बाबा, पहिलं गाव बघ, तुझा वॉर्ड बघ, तुझी भावकी बरोबर आहे का बघ. मला तर भावकीमुळे फार अनुभव आला. तुझी त्याच्यामध्ये हे बघावं लागतंय तर पुढचं सगळं जमतंय. हा अरे थांब रे, तुझं नंतर ऐकतो, गाडीत जाताना ऐकतो. त्याच्यामध्ये मी खोटंच नाही सांगत, बऱ्याचदा गावचे सरपंच पण आपण नसतो आणि जाऊन सांगतो इकडं मतदान करा तिकडं मतदान करा, आणि गावातला सरपंच दुसऱ्याच बाजूचा असतो. लोक म्हणतात तुझं गाव आहे का रे, तुझ्या बरोबर आलाय आम्हाला सांगायला, अमकं करा तमकं करा.